भाजीपाला आणल्या, बऱ्याच काही गौराया बसवतात, तर त्यांना पण माहिती देते म्हणजे कोणत्या कोणत्या आम्ही पण भाज्या आणल्यात आम्हाला. बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, घंटी झळके मान घंटी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, श्रीराम मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ए सुखी ठेवा सैल पाया पडशाल. हा तुझा गणपती कशाला इथे ठेवला? गणपती बाप्पांची आरती झाली, सगळं घरातलं माझं काम आवरलं, मस्तपैकी छान असं धूप वगैरे लावून दिला होता, खूप छान वाटत होतं. आणि बऱ्याच त्यांना छान डेकोरेशन आवडलं, तर खरंच खूप छान छान कमेंट होता, thank you so much. तर आता मी मम्मीकडे आली आहे, कारण आता महालक्ष्मी येते आहे आणि भरपूर तयारी असते, तर मम्मीला मदत म्हणून मी येत असते. तर घरातलं सगळं काही आवरल्यानंतर इकडे येते, इकडचीही तयारी भरपूर काही असते ना. तर हे देवघर हे जुनं देवघर आहे, तर बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली होती, तर तुम्ही जुन्या देवघराचं करणार काय, तर नवं घर केल्यावर. तर आम्ही जुनं घर आहे ना माझ्या आजीन ते म्हणजे माझे काकीन ते, तर त्यांना देणार आहे, म्हणजे माझ्या तीन बहिणी आहे ना, तर त्या खालीच राहतात ना, तर त्यांना हे देवघर देणार आहे, कारण खूप छान आणि खूप मजबूत हे देवघर. तर जेव्हा आम्ही घर केव्हा बांधलं होतं ना, तेव्हा घरी म्हणजे सगळं काही कारागीर आणून घरीच अशाच प्रकारे आम्ही तयार केलेलं होतं, तर ते खूप छान आहे अजून पण. तर आता मम्मी तर चला आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये, कारण आज रविवार आहे आणि भरपूर सारा भाजीपाला येत असतो ना, तर आता भाजीपाला घ्यायला चाललोय आम्ही. चला चलो. सिन्नरचाच आठवडे बाजार रविवारी असतो, तर भरपूर भाजीपाला येत असतो विकण्यासाठी. त्यामुळे आता मंगळवारी आपल्या गौऱ्या बसणार आणि दुसऱ्या दिवशी सगळं काही म्हणजे कोणी सोळा भाज्या करतं, कोणी एकवीस भाज्या करतं, सगळ्या भाजीपाल्याचा नैवेद्य लागतो, पुरणपोळीचाही लागतो. तर देवींना खीरही खूप म्हणजे खीरही आवडते ना, तर खीरहीचाही प्रसाद केला जातो. तर भाजीपाला बघत बघत आम्ही इथे ना काही आमच्या मेकअपच्या वस्तू बाकी होत्या, तर त्याही घेण्यासाठी आलो आहे. तर काय काय घेतले तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. त्यानंतर खूप सारे म्हणजे पूर्ण असं फिरत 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 आम्ही भाज्या शोधत शोधत आहे ना, पूर्ण मार्केटमध्ये फिरत होतो, कारण आपल्याला सोळा किंवा एकवीस भाज्या तर पाहिजे होत्या ना. तर सगळे काही भाजीपाला आम्ही शोधत होतो आणि भेटलाही. आणि बऱ्याच ताई गौराया बसवतात, बऱ्याच ताईंना माहिती हवी असते, तर कोणत्या कोणत्या भाज्या आम्ही गौरायांसाठी घेतलेल्या आहे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि भाजीपाला घेता घेता मध्येच पाऊस आला, भरपूर ऊन होतं, तर आम्ही छत्री वगैरे काही आणलं नाही कारण पावसाचा अंदाजच नव्हता. अचानक पाऊस आला, पण काही जास्त जोरात काही आला नाही आणि जास्त वेळही आला नाही. तर आता आम्ही घरी आलो आहे, दिदीन ते सगळे काही भाजीपाला काढताय. तर मी तर बसली होती कारण खूप जास्त फिरत फिरत आलो आहे आणि कोणत्या कोणत्या भाज्या आणल्या आहे तर सगळं तुम्हाला आहे ना मी सगळं शेअर करणार आहे. जेव्हा गौराई आपल्या घरी येतात ना तेव्हाही त्यांना ना कोणत्या भाजीचा नैवेद्य दाखवतात सगळं तुम्हाला मम्मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आणि कोथिंबीर
आत्ताच आम्ही मार्केटमधून आलो आहे. तर आता मंगळवारी आपल्या गौराई येणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या काय भाजीपाला लागतात, तर जेवढ्या भाज्या भेटल्या तेवढ्या आम्ही आणलोय, कारण आज रविवारचा बाजार असतो ना सिन्नरचा, त्यामुळे. तर आता बघू काय काय भाज्या आणल्या आहे, सगळे काही बघ करू, शंकरपाळी करायचे, तर त्याची रेसिपी शेअर करेल.
कोथिंबीर
कोथिंबीर आणि ते आता पावसाळ्यात तरी महाग आहे ग.
कोथिंबीर भेटतच नाही, एवढी जुडी वीस रुपयाला.
हा ना, पहिले तर किती स्वस्त होतं.
एवढी मोठी जुडी उगाच ती माझी मैत्रीण होती ओळखीची, त्याच्यामुळे तिने पंधरा रुपयाला दिली मला. आणि खूप गावठी कोथिंबीर आहे मस्त.
हम्म, मस्त आहे कोथिंबीर, मेथीची भाजी छान भेटली आपल्याला.
भारी झाले आपलं.
आणल्या बऱ्याच काही गौराया बसवतात, तर त्यांना पण माहिती देते म्हणजे कोणत्या कोणत्या आम्ही पण भाज्या आणल्या. तर आम्हाला सोळा भाज्या भेटल्या आहे, तर काही सोळा भाज्या करतात, काही एकवीस भाज्या करतात. तर आता आम्हाला सोळा आणल्या, आम्ही शोधून शोधून खूप जास्त फिरलोय भाज्यांसाठी. आणि रविवारचा भाज्या म्हणजे रविवारचा आमच्याकडे भाजीपाला मार्केट असतो, सगळे काही शेतकरी येतात, तर भेटून गेला मस्त ताजा. तर सगळ्यात मेन म्हणजे ही आंबाड्याची भाजी. तर जेव्हा देवीची स्थापना करतात तेव्हा आंबाड्याची भाजी, बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजीचा नैवेद्य दिला जातो. तर आंबाड्याची भाजी छान भेटली, मस्त भेटली. तर आंबाड्याच्या भाजीचा मान असतो, तर देवी आईसाठी हे लगेच बॅगमध्ये टाकते का मी. आता सगळी काय पॅकिंग करून ठेवतोय. आणि ही मेथीची भाजी, तर मेथीची भाजी तर खूप जास्त महाग आहे आता. तर काही पाच जुड्या घेऊन आलोय आम्ही. मेथीची भाजी, फ्लॉवर छोटे छोटे चांगले, कोकूम, कढीपत्ता, सगळ्या काय भाजी यांना बॅगा देते का लगेच बॅगांमध्ये टाकते मी, पॅकिंग करून ठेवते. ढोबळी मिरची सगळं काय असं ध्यान म्हणजे लक्षपूर्वक सगळ्या काही भाज्या घेऊन यावं लागतात.
कोबी पण
तरी पण अजून एक दोन वस्तू म्हणजे एकवीस भाज्या करायच्या असेल तर सोळा पण चालतील ना.
सोळा किंवा एकवीस चालताना तर सोळा झालेले आहे. आता बघू अजून काही भेटल्या तर.
मुळा नाही तर तो वाटा बस असतो बघ, तो करायचा.
तो पण आणू ना, या पण करायचा आहे, तो पण आणू म्हणजे मग.
गाजर
मुळा आणि गाजर एकत्रच टाक ना.
टाकू का?
हा टाक एकत्र.
काकडी पण टाकू का?
हा टाक, काकडी पण एकत्र टाक, म्हणजे ते कसे
तर काकडीची पण भाजी करायची आहे. काकडी पण घेऊन आलोय.
म्हणजे आपल्या या गणपतीच्या एकवीस भाज्यांमध्ये जेवढ्या जेवढ्या भाज्या असतात तेवढ्या पण करायच्या आहे.
कारलं, कारलं पण गणपती बाप्पाला प्रिय आहे.
कारल्याला टाक वेगळा हो.
अजून भेंडी, भेंडी टाकू कारल्याच्या याच्यात?
हा टाक चल.
दीदी असं बंद कर.
ऐक ना, भेंडी वेगळी टाक, म्हणजे कापून लगेच साईडला त्या दिवशी करायला. हे सगळं कापून आदल्या दिवशीच ठेवायचं ना आपल्याला, त्याची त्याची पिशवी त्याला असं म्हणजे का कटकुट करून ठेवलं ना आदल्या दिवशी, म्हणजे रात्री, मग सकाळी फक्त परतायच्या पटपट होऊन जातं.
हम्म, रात्री मग सकाळी पटपट होत. वालाच्या शेंगा, हे काय घेवडा,
घेवडा
गोरांना पण खूप महाग आहे.
तीस रुपये पावशेर मिळालाय, चाळीस होत्या.
हिरवी मिरची घेऊन आलोय एवढी सगळी, कारण आपल्या मेथीची भाजी याला भजे वगैरे लागतात ना. आणि कोथिंबीर पण जास्तच घेऊन आलोय, कारण पाहुणे सगळे काय येतात, सगळ्यांसाठी मस्त. या वर्षी कोणता स्वयंपाक करायचा आपल्याला?
यावर्षी पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, पुरणपोळी सर्वांसाठी.
आणि कोथिंबीर वगैरे. आणि हे याचं सांग मम्मी सगळ्या ताईंना,
आणि हे ना म्हणजे दोन आपल्या गौराई असताना तर एका एका गौराईपायी डांगा ठेवायचं एका साईडला आणि एका गौराईपायी चक्की ठेवायची आहे. तर याचा पण मान असतो त्या दिवशी, तर हे असंच ठेवल्या जाणार आहे तिथं पूजा करून. ते पण घेऊन आले मी, देवी समोर ठेवायचं डायरेक्ट,
म्हणजे डायरेक्ट देवी समोर ठेवायचं का पूर्ण एवढं?
त्यांची आवडती वस्तू आहे.
एका देवीला डांगर आवडतं, एका देवीला चक्की आवडती.
आणि आता म्हणजे नववं वर्ष आहे, त्याच्यामुळं या वर्षी सगळ्यांसाठी पुरणपोळी ठेवली आहे.
तर नऊ वर्ष नववं वर्ष आहे आमचं हे पूर्ण झाले का?
म्हणजे नऊ वर्ष पूर्ण झाले ह्या वर्षी पूर्ण, म्हणजे आता हे नवं चालू आहे.
तर अशा बॅगिंगमध्ये पॅक केले का म्हणजे वेळेवर येणं जास्त घाई गडबड होत नाही. पूर्वतयारी असलीच पाहिजे कोणत्याही कार्यक्रमाची.
शेंगा घेतल्या तर चालायचं ना.
गोरांना राहू दे ना एकाच साईडला.
हे काय हे राहिलं ना,
वाल आणि घेवडा एकत्र करू का?
नाही वेगळंच भर, म्हणजे कट कापून घेतलं का टेन्शन नाही राहणार.
वाल निसून ठेवावं लागतं लागेल.
त्या मानाने भरपूर भाज्या भेटल्या आहे, टेन्शन एवढं हो जास्त तरी भरपूर जड झालं होतं सौरभ आला घ्यायला,
भेटलाय, जास्त फिरावं नाही लागत आपल्याला. रविवार आला त्याच्यामुळे रविवारी भेटून जातं सगळं.
कारण आपण मध्ये गेलो असतो ना तर या भाज्या महाग भेटल्या असत्या आपल्याला, आणि एवढ्या खूप शोधावं लागल्या असत्या आपल्याला.
महाग भेटतंय
मग या कशा मिळून गेल्या ना, शेतकरी यायला असत्या रविवार.
आणि ताजं ताजं आहे ना हे.
कोथंबीर तर एवढी स्वस्त आपल्याला भेटलीच नसते, एवढी जुडी आपण पाहिली का ती बाई काय म्हणत होते, चाळीस एका ठिकाणी चाळीस होती आणि एका ठिकाणी तीस रुपये होती. मला तर टेन्शनच होतं, म्हटले बाई साराला तर कोथंबीर लागलच गावठी.
लागल.
कोथिंबीर पण निसून ठेवायची का?
कोथिंबीर निसायची आहे ना आपल्याला, मेथीची भाजी नेसून ठेवू, कारण मग ते खराब होऊन जाईल ना, ते मस्त सुकून ठेवावं लागेल आपल्याला.
तर आता मी मामाच्या घरी आले. तर मामाच्या घरी ना सई आणि अंशूसाठी आम्ही शालीमारवरनं जे कापड घेतलेले होते ना ते स्टिच करायला जायचं होतं. तर मामी आवरत होत्या अंशूचं आणि इकडे आजीनी खूप छान मस्त पूजा मांडलेली होती. तर आज ऋषी पंचमी आहे ना, त्यामुळे वाळूची पिंड मांडून पूजा केलेली होती. खूप छान वाटत होतं. म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. आणि आजीही शिवलेला अमृताचा ग्रंथ वाचायला बसलेली होती. अंशू हाय.
हाय कर ना,
शेवटचा अध्याय आहे चौदावा.
हाय कर ना.
आज शेवटचं पारायण आहे का आजीचं?
शेवटचा आहे आज, म्हणजे शेवटचा अध्याय.
चला आवरा पटकन, आपला ड्रेस टाकायला जायचंय. मी तुमचा गणपती बाप्पा बघते. अंशू आणि सईसाठी कापड घेतले होते, ते स्टिच करण्यासाठी जायचे. मामाच्या घरी आले आणि आता मामाचं हे गणपती बाप्पांचं डेकोरेशन खूप छान केलंय, खूप छान आहे. दगडूशेठच आहे. तर मामा मामींनीही खूप छान मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, छान वाटतंय ना. तर ते वर्षभर घरामध्ये गणपती ठेवतात, त्यामुळे इथे दोन देव गणपती आहे आणि खूप छान अशी मस्त पूजा मांडलेली होती. ही बघा ह्या वर्षीची ही मूर्त दगडूशेठ, तर दगडू हलवाई असंही म्हटलं जातं. आणि मागच्या वर्षीची ही, तर खूप छान अशी पूजा वगैरे झालेली होती. डेकोरेशन खूप छान मस्त लाइटिंग वगैरे लावलेल्या होत्या, खूप भारी वाटत होतं. तर अंशू बघा कशी गणपती बाप्पाकडे बघते. कोण आहे?
दगडूशेठ.
दगडूशेठ आहे. मस्त केले मामी डेकोरेशन. कोणी केले?
मामा आणि मी.
मामा आणि तुम्ही केले का?
हो,
आणि मी पण.
मस्त. तू पण केले, छान केले, मस्त डेकोरेशन केले.
शिवनी पण. हा, शिवची पण हेल्प होती काल. आमच्या शिवनी काल खूप काम आवरलं का रे.
हो का? अंशुने काहीच नाही केलं का?
गणपती दाखव आमचा, छान आहे ना.
खूप मस्त आहे गणपती दगडूशेठ.
तिने तर फक्त आराम केला.
आमच्या बाईला या मेसेज आले गावातून.
चांगली थोडीशी केस वेस घेतलेली आहे.
एवढं काय वाटत नाही ना. चला आता मी निघालोय, इथंच जवळ आहे घर.
अंशू सँडल कुठे आहे? चप्पल घाल, चप्पल घे पटकन.
सईला काय घेतलं नाही मी, सईला उद्या देईल.
घरात पायरीवर चप्पल आहे बाय, पटकन.
तर मामाच्या घरापासून जवळच आहे तो शॉप, तर तिथे मी स्टिच करण्यासाठी टाकून दिले. त्यानंतर आता घरी आली आहे. तर आता घरी आली आहे आणि घरी आल्यानंतर आता गणपती बाप्पासाठी छान मस्त मोदक करते. आणि आज गणपती बाप्पासाठी खिरापतीचे मोदक करायचे. तर खोबरं वगैरे किसून घेतले बाहेर बारीक आणि त्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. आणि हे बघा, तर असं लाटून घेतलंय आणि मस्त असे थोड्याशा प्लेटा प्लेटा करून असे मोदक करते मी. आई जवळ दाखवते का हे मोदक, खूप छान आकार येतो मस्त मोदकाला हा.
छान आलाय ना मोदक, हे बघा. आणि मस्त आज आहे ना डाळ भात मेथीची भाजी असा मेनू आहे आपला गणपती बाप्पासाठी नैवेद्य द्यायसाठी. तर आता आरती वगैरे होईल, तर पुन्हा मम्मीकडे जायचंय, कारण आपल्याला काय म्हणतात त्याला हो, शंकरपाळे करायचे. तर शंकरपाळे करायचे म्हटले आपण इथं आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे मोदक वगैरे करू आणि पुन्हा जाऊ. तर आता कारण वेळ झालेला होता खूप ना.
अरे
हेच घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, घंटी झळके मान घंटी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रघजित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
आरती घ्या, आरती घ्या.
हळू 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 हळू.
बडबडी सई.
आला रे आला गणपती आला.
झालं झालं मी करतो तुला, देतो मी करून देतो. पाहू इकडं. मी देतो ना, मी देतो ना, थांब ना.
झालं.
ए हळू.
हा, बस बस, झालं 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 झालं.
हळू नीट नीट ठेवा तिथं त्या वाटीमध्ये.
गणपती बाप्पांना सांग साई, आता जेवून घ्या. साई, सगळ्यांना प्रसाद वाट. चल तू गणपती बाप्पांना दे तिथं, जे जे बाप्पाच्या ताटलीत दे आणि सगळ्यांना दे, दे.
घ्या, चला जेवायला घ्या आपण. तुम्ही घे जेवायला.
अर्धी ना कापराचीच गरज आहे, तांदूळ घ्यायचे थोडे, कापराचीच गरज घ्यायची
मला नको दादा. हा धर धर धर.
हा, पप्पांना, बाबांना, सगळ्यांना दे.
बाबाला दे, मला नाही खायचं, मला उपाशी ना. अगं उपाशी ना मला. मी उद्या खाईल, उद्या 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 सकाळी.
बाबांना दे,
अरे बापरे,
पप्पांना दे, तुझ्या पप्पांना, पप्पांना
ताट उचलून घे, ताट उचलून घे.
Thank you.
आणि मम्माला.
मला दोन आली आणि तुला ये.
आणि तुला घे आता.
तेवढीच तू काय
पाया पड बापाच्या,
पाया पड, पाया पड असं.
पाया पड बापाच्या. ओके चला, मला पण दोन आहे बसा.
अच्छा, मला पण दोन्ही.
हम्म.
आता तर वरण मी ना मा बाया जेवण फक्त वरण पोळी खाऊ घालीन. हा.
चला जेवण करू आता.
ए तिथेच.
जेवण वगैरे झालं, त्यानंतर मम्मीच्या घरी गेले. इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.